शेतकरी मित्रांनो, आपण इथं गहू R K पंचावन्न हा पेरून आज इथं साधारणतः पंधरा दिवस झालेत. तर आपण इथं पेरणी जी केली तर ती पेरणी पेरणी आपण इथं ट्रॅक्टरच्या पेरणी यंत्राच्या सहाय्याने केलेली आहे. तर या शेतामध्ये आपल्याला इथं पहिले तूर होती, त्याच्यानंतर आपण तुरीच्या काड्या वगैरे काढल्या तूर निघाल्यानंतर, आणि आतमध्ये सोयाबीन आंतरपीक होतं. तर बघा इथं सोयाबीन पण निघालेलं आहे. आणि इथं जे ओळी आहेत हे आपण साधारणतः आतमधला जो भाग आहे तो पाच फूट आहे, साडेचार फुटापर्यंत येईल. आणि आतमध्ये सात ओळी आहे नऊ नऊ इंचाच्या. गहू आर के पंचावन्न सत्तर किलो आपण इथं टाकला आहे. तर या सत्तर किलोमध्ये आपण टाकल्यानंतर साधारण पंधरा दिवसांनी आज इथं आपण याचं नियोजन जे आहे ते इथं करायचं आहे. तर सत्तर किलो गहू, दोन बॅग दहा सव्वीस सव्वीसच्या, एक बॅग पोटॅश अशा प्रकारे इथं पेरणीसोबत दिलेलं आहे. आणि आता इथं आपण जो फवारा द्यायचा आहे तो फवारा इथं चालू आहे. तर इथं आपण तणनाशक फवारणी चालू आहे. तर ही तणनाशकाची जी फवारणी आहे हे अल्टो आहे. तर एक एकरमध्ये आपल्याला इथं तर इथं शेतकरी मित्रांनो अल्टो हे इंडोगल्फचं तणनाशक आहे. यात मेटासल्फ्रॉन मिथाईल वीस टक्के डब्ल्यू पी. तर हे जे आहे तर याच्यात साधारणतः हा दोनशे ग्रामचा आहे. तर यात पाच पंप करायचे आपल्याला. तर हा इथं आपल्याला उपयोग घ्यायचा आहे. तर जास्त कमी जर पंप केले आपण तर आपलं इथं नुकसान होऊ शकते. कारण कसं थोडं पानं गव्हाचीसुद्धा आपल्याला मेल्यासारखे वाटू शकतात. तर त्यासाठी आपल्याला हे थोडंसं चुकीचं होऊ शकते. तर पाच पंप हे पद्धतशीर होऊन जातात दोनशे ग्राममध्ये. आणि हे पाणी जे आपण इथं तणनाशकापूर्वी इथं दिलेलं आहे, तर इथं तणनाशकापूर्वी आपण पाटपाणी दिलेलं आहे. कारण आपले पहिले दोन पाणी जे होते ते आपण तुषार सिंचन केलेले आहेत. आणि तिसरं पाणी तणनाशक टाकायचं असल्यामुळं आपण पुन्हा एकदा इथं तिसरं पाणी पण दिलेलं आहे. हे पाटपाणी दिले सरीमध्ये, त्या पाट्यामध्ये आपण इथं दिलेलं आहे. तर इथं तणनाशक जे आहे ते हे चांगल्या प्रकारे स्लोमध्ये आपल्याला इथं फवारणी चालू आहे. तर अशा प्रकारे आपण इथं हे तणनाशक फवारल्यानंतर काही दिवसांनी जर पिकाला काही पिवळेपणा आला किंवा काही धोका वाटला तर आपण त्यावेळेस त्याचं नियोजन आपण चांगल्या प्रकारे सांगू शकतो. तर आता इथं पंधरा लिटर पाण्यामध्ये टाकून आपल्याला हे फवारा चालू करायचा आहे. आणि फवारा घेताना थोडा स्लोमध्ये आपल्याला इथं घ्यावा लागते, कारण जो आपला आतमधला पाट्याचा भाग आहे आणि वरचा भाग आहे ज्याला आपण वरम म्हणतो, वरमावरसुद्धा गवत, काही सोयाबीन निघालेलं आहे, आतमध्ये पण आहे. तर हे सर्व आपल्याला सर्वत्र पाणी आपलं पंपातलं नोजलमधून पसरलं पाहिजे आणि सर्व याच्यावर द तणावर वरमावर गेलं पाहिजे. आतमध्ये पुन्हा जे तणाचं झाड आहे ते भिजले पाहिजे. त्यासाठी आपल्याला सर्वत्र हळूहळू फवारणी तणनाशकाची करावी लागेल. आणि हा जो गहू आहे हा R K पंचावन्न आहे, एकरी सत्तर किलो टाकलेला आहे. हा उशिरापर्यंतसुद्धा चालतो. आता पंधरा दिवस म्हणजे आपण हा पेरला होता साधारणतः पाच जानेवारीला आणि आज आहे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस, तरीही हा गहू आपल्याला पेरू शकतो. आणि मागच्या वर्षी आपण या गव्हाचं उत्पादन साधारणतः अकरा जानेवारीला आपण याची पेरणी केली होती तीन एकर प्लॉटमध्ये, तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला याचे रिझल्ट साधारणतः तेवीस क्विंटलपर्यंत आले होते. कारण या गव्हाचं वैशिष्ट्य म्हणजे हा नरम पोळी येते, पचायला चांगला आहे आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचा ॲव्हरेज पण चांगला आहे. हे बघा, इथं हळूवार आणि वरमावरसुद्धा चांगल्या प्रकारे फवारा घ्यावा लागते.